ख्रिसमसनिमित्त असणाऱ्या सलग सुट्ट्यांमुळे कोल्हापुरात पर्यटकांची गर्दी वाढत आहे. यामुळे शहरात पार्किंगचा बोजवारा उडाल्याचं दिसून येत आहे. कोल्हापुरातील गर्दीचं ठिकाण असणाऱ्या शाहू मैदान, रावणेश्वर महादेव मंदिर, साठमारी रोड या परिसरात रस्त्याच्या दुतर्फा बाहेरून येणारे प्रवासी चारचाकी गाड्या पार्क करत आहेत. यामुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना तसेच तेथील स्थानिक नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागतोय. पार्किंगची अपुरी सोय असल्यामुळे या ठिकाणी गाड्या पार्क कराव्या लागतात, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया बाहेरून येणाऱ्या चालकांकडून मिळत आहेत. गर्दीच्या ठिकाणी अशी वाहने पार्क केल्यानं नागरिक त्रस्त झालेत. यामुळे वाहतुकीची कोंडी होतेय. वाहतूक नियंत्रण कक्षाचे या पार्किंग नसलेल्या ठिकाणी पण गाड्या पार्क केलेल्या ठिकाणी लक्ष आहे की नाही, नियंत्रण आहे की नाही, असेल तर या ठिकाणी योग्य ती कारवाई का केली जात नाही, अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित होत आहेत. सध्या फुटबॉल स्पर्धेचा हंगाम सुरू असल्यानं शाहू मैदान इथं फुटबॉल स्पर्धांचं आयोजन करण्यात येतंय. त्यामुळे सामने पाहण्यासाठी इथं प्रेक्षक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. त्यातच या परिसरात पार्किंगचा बोजवारा उडाल्यानं नागरिकांना जास्तच त्रास सहन करावा लागतोय. वाहतूक नियंत्रण कक्ष ते महापालिका प्रशासनानं या समस्येकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन योग्य ती कारवाई करणं गरजेचं आहे. News Marathi चोवीससाठी असित बनगे, kolhapur.